का सगळ्यांनी पाहिला मानसारा माणूस तिथे या ठिकाणी फेरा सुटला आणि लढत आहे सुंदर गाड्या पाहतात सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालवा पूर्ण कोणाला कमी कमी समजा जरा कमी नकार चु हरीकडा चिते लड़ा लड़ा सर्जा बकाचू की आरिकर लक्ष्य ठिगा लडा चलो लडा जाले काटा किर आरिकर सर्जा होता इकडे गजा होता आणि परीतरा पक्का सुरानी नहुबे होता भाऊ हे प्रेम आणि हे सगळं फक्त बैलगाडी क्षेत्रामध्येच पाहायला मिळत कारण ही सगळी लोक बैलावरती मनापासून प्रेम करतात आणि खास करून प्रेम करतात